नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंडिपेंडंट लेबर पार्टी म्हणजे स्वतंत्र मजूर पक्ष या नावाने राजकीय पक्ष स्थापन केला होता. स्वातंत्र्यापूर्वी बाबासाहेबांच्या या पक्षाचे अनेक उमेदवार निवडूनही आले होते. बाबासाहेब मजूर मंत्री सुद्धा झाले होते ते याच पक्षातून. त्यानंतर शेड्युल्ड कास्ट फेडरेशन हा सुद्धा बाबासाहेबांचा राजकीय पक्ष होता. तीस सप्टेंबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले की आम्ही आज शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या राजकीय पक्षाची स्थापना करीत आहोत. आणि त्यानंतर पंधरा दिवसानंतरच बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पनला मी बौद्ध धम्माची दीक्षा घेणार अशी बाबासाहेबांनी घोषणा केली. त्यांनी पत्रकारांना तशी तार पाठविली आणि सर्व वर्तमानपत्रांमध्ये ही बातमी छापून आली. आणि ही बातमी वाचून बाबासाहेबांच्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते बाबासाहेबांना भेटण्यासाठी गेले, कारण चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पनला मी बौद्ध धम्माची दीक्षा घेत आहे अशी बाबासाहेबांनी घोषणा केली होती. आणि त्यानंतर सहा महिन्यातच म्हणजे एप्रिल एकोणवीसशे सत्तावन्न मध्ये दुसऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार होत्या. बाबासाहेबांना भेटायला आलेल्या राजकीय कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना विचारले की तुम्ही बौद्ध धम्माची दीक्षा घेण्याची घोषणा केली आहे आणि पुढच्या सहा महिन्यात देशात लोकसभेच्या निवडणुका आहेत. हिंदू धर्माचा त्याग केल्यास हिंदू आम्हाला मतदान करणार नाहीत आणि ज्या बौद्ध धर्माचा तुम्ही स्वीकार करणार आहात असे म्हणता त्या बौद्ध धर्माचे लोकच भारतामध्ये नाहीत. त्यांचे ऐकून बाबासाहेब त्यांना म्हणाले, तुमच्यापैकी कोणीही माझ्यासोबत बौद्ध धम्माची दीक्षा घ्यायला आले नाहीत तरी चालेल, आम्ही दोघेच पती पत्नी बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहोत.
बाबासाहेबांनी बौद्ध धम्मासाठी, त्यांच्या ध्येयासाठी आपल्या राजकीय फायद्याचा, राजकीय कारकिर्दीचा सुद्धा विचार केला नाही. त्यांनी राजकारणासाठी कधी बुद्धाला झाकून ठेवले नाही. परंतु त्यांची चळवळ चालवणारे आजचे आपले पुढारी आपल्या राजकीय फायद्यासाठी, मतांसाठी कसे वागतात? ते खरोखरच बाबासाहेबांचे अनुयायी आहेत का?
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.